हे पहिला हा सेट असेल जिकडे खूप छान छान पुस्तकं अशी ठेवलेली आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काम तर कराच, पण त्याचबरोबरीने आयुष्यातले सगळे चांगले वाईट धडे हे समजून घ्या. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप चांगले दिवस असतात, वाईट दिवस असतात, ते सगळे आपण एकदम हसतमुखाने सामोरं जातो त्या सगळ्याला आणि मला असं वाटतं तेच आयुष्य आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी abhidnya bhave आणि आज तुम्ही आला आहात माझ्या तारिणीच्या सेटवर. सो मी आज तुम्हाला करून देणार आहे आमच्या सेटची tour. So this is from where you enter आणि हा आहे आमचा सिटिंग एरिया. खूप सुंदर आमचं घर आहे. सो जर तुम्ही कॅमेरा पॅन केलात तर हा आमचा सिटिंग एरिया आहे अख्खा. इकडे आम्ही बसून गप्पा मारतो, मजा करतो आणि त्याच्यानंतर हा समोरचा आमचा डायनिंग एरिया आहे जिकडे आम्ही सगळे, बरं आमच्या घरातली एक परंपरा आहे की दिवसातली एक वेळ ही आम्ही एकत्र बसून जेवतो सगळे आणि त्याच्यासाठी आम्ही वेळ काढतो. सो आम्ही सगळे एकत्र बसून भले ब्रेकफास्ट असो, डिनर असो, लंच असो, तो आम्ही एकत्र करतो. आणि आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, माझी फॅमिली चिल करते. सो हा आहे आमचा दुसरा another part of our hall जिकडे आम्ही TV बघतो मस्त बसून. सो इकडे सगळे बसून बघा कसे काही स्क्रिप्ट वाचतायत, काही फोनवर आपली कामं करतायत, काही मस्ती करतायत, गेम खेळतायत.
फोनवर गेम खेळतायत.
<laughs> सो इकडे आम्ही बसून जनरल आमच्या काय म्हणतो आपण त्याला, घरातल्या गोष्टी डिस्कस करणं किंवा ह्या गोष्टी आम्ही इकडे करत असतो. आणि आता तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आमच्या देवाऱ्यात. सगळ्यात म्हणजे तुम्ही घरात एंटर झाल्या झाल्या सगळ्यात पहिले जे तुम्हाला दर्शन होतं ते दर्शन होतं बाप्पाचं. आणि हा आहे आमचा बाप्पा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझी रूम. माझी रूम म्हणजे माझ्या रूममध्ये मला असं काहीच नाहीये. माझ्या रूममध्ये फक्त आणि फक्त माझ्या हिऱ्याच्या गोष्टी आहेत. तिचे सॉफ्ट टॉयज आहेत, वरती आहे फर्स्ट फ्लोअरवर. या मी तुम्हाला दाखवते. सो माझी कमी आणि इराची रूम जास्त आहे. सो मी तुम्हाला दाखवणार आहे माझी रूम.
सो हा आपण स्टडी एरिया असं म्हणू शकतो. इकडे बसून माझी काही कामं असतील किंवा पुस्तक वाचणं असेल किंवा इकडे माझ्या बाबांचा फोटो ठेवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माझे बाबा, त्यांचा फोटो इकडे ठेवलेला आहे. आणि येस, आणि आता इकडे माझी रूम आहे. हा, दिस is where मी माझी कामं करते, माझे कॉन्फरन्सेस करते. पण आता ही तुम्हाला दिसणार आहे माझी रूम, जी की माझी नाही आहे, पूर्णतः इराची रूम आहे ही. हे बघा माझं काय आहे इकडे, काही नाही, खेळणी आहेत माझ्या इराची आणि सॉफ्ट टॉईज आहेत खूप सारे, इराचे फोटोज आहेत. आणि हे माझं ड्रेसिंग टेबल, जिकडे सुद्धा इरा मॅमने हे लावलेलं आहे. आणि हा आहे आमचा बेड, जिकडे आम्ही झोपतो. सो एक खूप मला असं वाटतं आमचं घर मोठं असलं तरी आमच्या घराला घरपण फक्त ह्याच्यासाठी आहे, कारण ह्या घरातली माणसं जी आहेत त्याच्यामुळे आमच्या घराला खरं तर घरपण आलं आहे. आणि कौशिकीचा जीव सगळ्यांमध्ये तेवढाच अडकलेला आहे जेवढा इरामध्ये अडकलेला आहे. सो तिचं अख्ख्या कुटुंबावर भयंकर प्रेम आहे. आणि देवाचरणी आज कौशिकीने आणि अभिज्ञाने सुद्धा हीच प्रार्थना केली आहे की खांडेकर कुटुंब हे सुखरूप राहो आणि आमच्या घरात भरभराट येवो. आणि अभिज्ञाला सुद्धा हेच वाटतं की माझं कुटुंब म्हणजे अभिज्ञाचं कुटुंब सुखरूप राहो आणि घरात एकदम भरभराट येवो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो माझ्या रूममध्ये जे तुम्ही पुस्तक बघितलंय ते तुम्हाला कळेल आता मी कुठनं चोरलंय. हे बघा, पुस्तकांचा साठा आहे इकडे अक्षरशः. म्हणजे हे पहिलं प्रोडक्शन हाऊस असावं जिकडे ॲक्च्युअल पुस्तकं आणून ठेवलेली आहेत, जी खूप जास्त वाचण्याजोग आहेत. नाईस, मी हे पण नंतर वाचू शकते. आणि एक ना मी युगंधर बघितलं होतं कुठेतरी, हा मला दिसत नाहीये, हा माझ्या बरोबर या, आपण शोधूया. मराठी एक पुस्तक होतं, इकडे नाहीये, इकडे पण नाहीये. या जरा माझ्या बरोबर या.
नाही, एक मिनिट हा दादा, सॉरी सॉरी गाईज, सॉरी. मला तुम्हाला दाखवायचं आहे की आमच्याकडे केवढा सुंदर पुस्तकांचा साठा आहे. हे बघा, ॲटॉमिक हॅबिट्स. हे बघ, ह्याचं कव्हरही काढलेलं नाही आहे, पण हे माझ्याकडे माझं वाचून झालंय, त्याच्यामुळे मी ह्याला हात लावलेला नाही आहे. Oh, my next read will be this. ह्याच्याबद्दल मी खूप ऐकलं या पुस्तकाबद्दल, पण मला धाडस होत नाही आहे वाचायचं. पण I think आता माझं इनर इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी हे पुस्तक वाचणार आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं त्यांनी ते मराठी पुस्तक काढून टाकलं. Sorry guys. The Mountain Is You, this is very interesting. The Mountain Is You हे पण वाचण्यासारखं आहे. पण एक होतं यार, युगंधर होतं इकडे. नाही, पण सॉरी गाईज, दिसत नाहीये. पण इकडे खूप पुस्तकांचा साठा आहे आणि ही पुस्तकं बदलत राहतात. I think त्यांनी ते आतमध्ये ठेवून दिलंय. सो हे पहिला हा सेट असेल जिकडे खूप छान छान पुस्तकं अशी ठेवलेली आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काम तर कराच, पण त्याचबरोबरीने आयुष्यातले सगळे चांगले वाईट धडे हे समजून घ्या. Self reflection is the most important thing in life. So हे आमच्या प्रोड्युसर्सने आमच्यासाठी केलेलं आहे असं मला वाटतं, <laughs> कारण प्रॉपर्टी कमी, हे आम्हाला धडे आहेत आयुष्यातले आणि ते आपण एरवीच घेत असतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप चांगले दिवस असतात, वाईट दिवस असतात, ते सगळे आपण एकदम हसतमुखाने सामोरं जातो त्या सगळ्याला. आणि मला असं वाटतं तेच आयुष्य आहे आणि तसंच काहीचं आयुष्य आम्हा खांडेकर कुटुंबियांचं आहे. पुढे जाऊन कदाचित खूप गोष्टी चांगल्या चांगल्याही घडणार आहेत, खूप सारे ट्विस्टही येणार आहेत आणि ते ट्विस्ट कदाचित तुम्हाला खूप जास्त अचंबित करतील. पण मला असं वाटतं त्याच्यासाठीच तारिणी ही सिरियल तर त्याच्यासाठीच आहे. I think it is a, जसं मी म्हणते तसं it is a series आणि it is not a serial. He series आहे, कारण ह्याच्यात खूप ट्विस्ट येणार आहेत आणि ते ट्विस्ट बघण्यासाठी तुम्ही बघत राहा 9:30 वाजता झी मराठीवर तारिणी, कारण पिक्चर अभी बहुत सारी बाकी है मेरे दोस्त.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.